नमस्कार, मी संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत. ज्याला भले भले गुंड भीतात तो पुण्यातला कुख्यात गुंड निलेश घायवळच्या एका पहिलवानानं कानशिलात लगावल्याचं पाहायला मिळालं. नेमका हा सगळा प्रकार कुठे घडलाय आणि घायवळच्या कानशिलात लगावणारा तो पहिलवान कोण, यावरचाच टॉप न्यूज मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट. पुण्याच्या गुन्हेगारी विश्वात आपला दबदबा निर्माण करणारा कुख्यात गुंड निलेश घायवळ याला धाराशिवमध्ये मारहाण झाल्याचा प्रकार घडला आहे. धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यातील अंदरुड गावात ग्रामदैवत जगदंबा देवीच्या यात्रेनिमित्त कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कुस्ती स्पर्धेचं आयोजन हे कुख्यात गुंड निलेश घायवळ यानं केलं होतं. ही कुस्ती स्पर्धा पाहण्यासाठी घायवळ आला तेव्हा कुस्तीच्या फडात जाऊन घायवळ पहिलवानांची भेट घेत होता. आपण या व्हिडिओमध्ये पाहू शकता, निलेश घायवळ हा कुस्तीच्या फडात फिरताना दिसत आहे. त्याच्या स्वागतासाठी हलगी वाजवली जात होती. हलगी वाजवणाऱ्यांच्या मागे घायवळ आणि अन्य जण चालतानाही दिसत आहेत. त्यातच अचानक काळ्या कपड्यातील एक जण हलगी वाजवणाऱ्यांमधून घायवळ याच्या जवळ जातो आणि त्याच्या कानशिलात लगावतो, असं या सगळ्या व्हिडिओमध्ये दिसत आहे. त्यानंतर घायवळ गँगमधील इतर त्याचे सहकारी या पहिलवानाला मारहाण करतात. पुण्याच्या गुन्हेगारी विश्वात आपला दबदबा निर्माण करणाऱ्या निलेश घायवळला नेमके कोणत्या पहिलवानाने मारहाण केली पाहूयात. निलेश घायवळ याच्यासारख्या कुख्यात गुंडाच्या अंगावर हात टाकणाऱ्या तरुणाचं नाव समोर आलं असून सागर मोहोळकर असं हल्ला करणाऱ्या या पहिलवानाचं नाव आहे. तो अहिल्यानगर जिल्ह्यातील नानजगावचा रहिवासी असून तो पेशानं पहिलवान आहे. शुक्रवारी रात्री तो धाराशिव जिल्ह्याच्या भूम तालुक्यातील अंदरुड गावच्या जत्रेला उपस्थित होता. निलेश घायवळ हा फडातील पहिलवानांना भेटत असताना सागर मोहोळकर हा गर्दीतून वाट काढत पुढे पोहोचला आणि त्याने थेट निलेश घायवळ याला मारहाण केली. मात्र त्यानं निलेश घायवळला नेमकी मारहाण का केली याचं कारण अद्यापही समोर आलं नाही.
कुख्यात गुंड निलेश घायवळ याच्यावर खून, खुनाचा प्रयत्न, बेकायदेशीररित्या शस्त्र बाळगणं, अपहरण करणे, खंडणी उकळणे यासारखे 10 पेक्षा जास्त गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. या सगळ्या गुन्ह्यांमुळेच त्याच्यावरती मकोका अंतर्गत कारवाई सुद्धा झाली आहे. दरम्यान आता या सगळ्या मारहाणीनंतर वाशी पोलिसांनी सागर मोहोळकर याच्यावर देखील गुन्हा दाखल केलाय. सागर मोहोळकर याने निलेश घायवळ याला मारहाण नेमकी कोणत्या कारणाने केली हे कारण अद्याप समजू शकलेलं नाहीये. पण पुणे जिल्ह्यामध्ये दबदबा असलेल्या निलेश घायवळ सारख्या एका कुख्यात गुंडाला मारहाण केल्यामुळे सागर मोहोळकर याची चर्चा धाराशिवसह संपूर्ण पुणे जिल्ह्यात रंगलेली पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.